ज्याची परिमिती 48 मीटर आहे अशा चौरसाचे क्षेत्रफळ असणार आहे. पर्याय 1 आहे 48 चौरस मीटर, पर्याय 2 आहे 144 चौरस मीटर, पर्याय 3 आहे 1152 चौरस मीटर आणि पर्याय 4 आहे 2304 चौरस मीटर. आता या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, एक चौरस दिलेला आहे. या चौरसाची परिमिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे आणि ही परिमिती किती आहे, 48 मीटर आहे. आणि त्यावरून आपल्याला काय करायचं आहे, चौरसाचे क्षेत्रफळ हे आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. मग या ठिकाणी सर्वात अगोदर आपण गणित जर पाहिलं तर या गणितामध्ये आपल्याला चौरसाची बाजू किती आहे हे मात्र या ठिकाणी माहीत नाही. मग सर्वात अगोदर आपल्याला चौरसाची बाजू काढून घ्यावी लागेल. मग त्यासाठी सर्वात अगोदर काय करू आपण, चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू. मग आता या ठिकाणी आपल्याला चौरसाची परिमिती दिलेली आहे, ती आहे 48 बरोबर 4 गुणिले बाजू. आता आपण काय करू, बाजू हे एका साईडला ठेवू आणि 4 जे आहे ते आपण दुसऱ्या बाजूला घेऊ. मग या ठिकाणी 48, या ठिकाणी बाजू आणि 4 याच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे. मग ज्या वेळेला आपण 4 हे बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला घेऊ त्यावेळेला या गुणाकारामधील 4 हे भागाकारात जाईल बरोबर बाजू. आता या ठिकाणी बघा 4 1 4, 4 1 4, 4 2 8 म्हणजे 12 बरोबर बाजू. म्हणजेच या चौरसाची जी बाजू आहे ही किती आहे, चौरसाची बाजू ही या ठिकाणी 12 आलेली आहे. मग या बाजूवरून आपल्याला चौरसाचं क्षेत्रफळ जे आहे हे या ठिकाणी काढता येणार आहे. म्हणून या ठिकाणी बघा आपण चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग या ठिकाणी बाजू किती आहे, 12 आहे आणि 12चा वर्ग आपल्याला माहीत आहे. 12चा वर्ग हा किती आहे, 144 हा 12चा वर्ग आहे आणि 144 चौरस मीटर हा या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 यामध्ये आपल्याला दिसतोय. म्हणून 144 पर्याय क्रमांक 2 हे या उदाहरणाचे उत्तर आहे. 32 मीटर बाय 25 मीटरच्या सभागृहाला 80 सेंटीमीटर बाय 50 सेंटीमीटर मापाच्या किती फरशा लागतील? पर्याय ए आहे 4000, पर्याय 2 2400, पर्याय 3 20 आणि पर्याय 4 2000. सर्वात अगोदर आपल्याला गणित व्यवस्थित वाचल्यानंतर असं लक्षात येईल की सभागृहाचे जे माप आहेत ही या ठिकाणी मीटरमध्ये दिलेले आहेत आणि फरशीची जी मापं आहेत ती मात्र या ठिकाणी सेंटीमीटरमध्ये दिलेली आहेत. मग सर्वात अगोदर आपल्याला सभागृहाची जी लांबी आणि रुंदी आहे ही आपल्याला सेंटीमीटरमध्ये करून घ्यावी लागेल. म्हणून या ठिकाणी आपण बघा 32 मीटर याचं आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घेऊ. मग बरोबर 32 गुणिले 100 याचाच अर्थ 3200 सेंटीमीटर याची काय होईल, लांबी होईल. त्याचप्रमाणे आपल्याला 25 मीटर याचेही सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घ्यायचे आहे. म्हणून आपण याला काय केलं, 100 न गुणलं, 100 न गुणल्यानंतर 2500 सेंटीमीटर यामध्ये याचं रूपांतर होतं. आता या ठिकाणी आपल्याला जी सभागृहाची लांबी आणि रुंदी आहे ही आपल्याला सेंटीमीटरमध्ये या ठिकाणी मिळालेली आहे. यानंतर सभागृहामध्ये किती फरशा लागतील म्हणजेच सभागृहामध्ये लागणाऱ्या एकूण फरशांची संख्या ही या ठिकाणी आपल्याला काढायची आहे. मग या ठिकाणी बघा फरशांची एकूण संख्या बरोबर सर्वात अगोदर आपल्याला सभागृहाचं क्षेत्रफळ काढावं लागेल. सभागृहाचे क्षेत्रफळ त्याला भागिले फरशीचे क्षेत्रफळ, फरशीचे क्षेत्रफळ. मग आता बघा ह्याचे क्षेत्रफळ बरोबर म्हणजेच काय होईल, लांबी गुणिले रुंदी. मग याची लांबी जी आहे ती आहे 3200 गुणिले रुंदी आहे 2500, यालाच भागिले फरशीचे क्षेत्रफळ म्हणजे फरशीच्या लांबी गुणिले रुंदी यांना काय करावं लागेल, गुणावं लागेल. मग या ठिकाणी बघा हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं, हे शून्य गेलं. 8 एका 8, 8 2 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 5 एका 5, 5 5 25, म्हणजे 4 गुणिले 500 बरोबर 5 चौक 20, म्हणजेच या ठिकाणी 2000 हे याचं उत्तर येतं. म्हणजेच हे जे उदाहरण आहे या उदाहरणाचं जे उत्तर आहे ते आहे 2000, म्हणजेच पर्याय क्रमांक 4. याच्या पुढील उदाहरण पाहूयात. 3.6 मीटर बाय 4.5 मीटर मापाच्या खोलीला फरशी घालताना लागणाऱ्या 15 सेंटीमीटर बाजू असणाऱ्या चौरस आकृती फरशांची संख्या असेल. बघा, या ठिकाणी सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, 3.6 मीटर बाय 4.5 मीटर या मीटरचे रूपांतर हे सर्वात अगोदर आपल्याला सेंटीमीटरमध्ये करून घ्यावं लागेल. मग बघा, 3.6 मीटर बरोबर 3.6 गुणिले 100 बरोबर 360 सेंटीमीटर. आता याचप्रमाणे आपल्याला याच्या लांबीचं सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. म्हणून 4.5 मीटर बरोबर 4.5 गुणिले 100 बरोबर 450 सेंटीमीटर. आता या ठिकाणी आपल्याला खोलीची जी मापं आहेत ही सेंटीमीटरमध्ये मिळालेली आहेत. यानंतर आपण काय करणार आहोत, तर आपल्याला फरशांची एकूण संख्या किती असेल हे काढायचं आहे. मग या ठिकाणी फरशांची एकूण संख्या बरोबर खोलीचे क्षेत्रफळ भागिले चौरस आकृती फरशीचे क्षेत्रफळ. आता या ठिकाणी आपल्याला सर्वात अगोदर मापं ठेवून घ्यायची आहेत. मग खोलीचे क्षेत्रफळ या ठिकाणी लांबी गुणिले रुंदी, मग लांबी आहे 450 सेंटीमीटर गुणिले 360 सेंटीमीटर. आता चौरस आकृती फरशीचे क्षेत्रफळ म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ जर आपण बघितलं तर त्याचं सूत्र आहे बाजूचा वर्ग किंवा बाजू गुणिले बाजू. मग चौरसाची जी बाजू आहे ती आहे 15, 15 गुणिले 15 हे या ठिकाणी आपण करणार आहोत. बघा, 15 एक 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 0 0 30 आलं. या ठिकाणी 15 एक 15, 15 दोन्ही 30, उरलं 6, 15 चौक 60 म्हणजे 24. मग या ठिकाणी 30 गुणिले 24 याचं जे उत्तर आहे 24 1 24, 24 दोन्ही 48, 24 त्रिक 72 म्हणजे 720 हे याचं उत्तर येतं. म्हणजेच एकूण फरशांची संख्या जर आपण बघितली तर ती येते 720. पुढील उदाहरण पाहूयात. 6.8 मीटर लांब, 600 सेंटीमीटर उंच आणि 0.3 मीटर जाड अशा भिंतीकरिता प्रत्येकी 40 सेंटीमीटर बाय 0.17 मीटर बाय 0.10 मीटर मापाच्या किती विटा लागतील? पर्याय ए आहे 3500, पर्याय बी आहे 180, पर्याय 3 आहे 2400 आणि पर्याय 4 आहे 1800. या ठिकाणी सर्वात अगोदर दिलेली मापं ही सर्व सेंटीमीटरमध्ये आहेत का मीटरमध्ये आहेत हे पाहून घ्यायचं आहे. जर मापामध्ये बदल असेल किंवा या ठिकाणी 6.8 मीटर म्हणतंय, या ठिकाणी 600 सेंटीमीटर म्हणतंय, याचाच अर्थ ही मापं एकाच परिमाणामध्ये नाहीत. मग आपल्याला काय करावं लागेल? सर्वात अगोदर सर्व मापं ही सेंटीमीटरमध्ये करून घ्यावी लागतील. मग या ठिकाणी 6.8 मीटर याचे सेंटीमीटरमध्ये रूपांतर करत असताना 6.8 गुणिले 100 बरोबर 680 सेंटीमीटर यामध्ये याचं रूपांतर होईल. त्याच्यानंतर पुढील उंची जर बघितली तर ही 600 सेंटीमीटर आहे, हे आपल्याला जशास तशी या ठिकाणी घ्यावी लागेल. या ठिकाणी जाडी जी आहे ती 0.3 मीटरमध्ये आहे, याचं रूपांतर 0.3 गुणिले 100 म्हणजेच 30 सेंटीमीटर. लांबी, उंची आणि जाडी ही या ठिकाणी आपल्याला सेंटीमीटरमध्ये भेटलेली आहे. आता या ठिकाणी जी वीट आहे या विटाचे माप आपण पाहूयात. 40 सेंटीमीटर बाय 0.17 मीटर बाय 0.10 मीटर. या ठिकाणी सुद्धा आपल्याला ही जी मापं आहेत ही सर्व मापं सेंटीमीटरमध्ये करून घ्यावी लागतील. या ठिकाणी विटाचे मापे बरोबर पहिलं 40 सेंटीमीटर आपल्याला जशा तसं ठेवावं लागेल. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 0.17 मीटर अशा प्रकारचं याची उंची दिलेली आहे, तर ही उंची आपल्याला सेंटीमीटरमध्ये करून घ्यावी लागेल, म्हणून 0.17 गुणिले 100 बरोबर 17 सेंटीमीटर.
त्यानंतर याची जाडी जी आहे ही या ठिकाणी 10 मीटर दिलेली आहे, 0.10 मीटर. मग 0.10 गुणिले 100 असं जर केलं तर या ठिकाणी आपल्याला 10 सेंटीमीटर ही याची जाडी मिळते. आता आपल्याला काय काढायचं आहे, तर आपल्याला त्या भिंतीमध्ये एकूण किती विटा बसतील हे या ठिकाणी काढायचं आहे. मग असं काढत असताना एकूण विटांची संख्या बरोबर भिंतीचे घनफळ भागिले विटाचे घनफळ, विटाचे घनफळ. या सूत्रानुसार आपल्याला हे गणित सोडवावं लागेल. मग भिंतीचे घनफळ बरोबर सूत्र काय आहे, तर याचं जे सूत्र आहे ते आहे लांबी गुणिले उंची गुणिले जाडी भागिले विटाचे घनफळ बरोबर लांबी, विटांची लांबी गुणिले विटांची उंची गुणिले विटांची जाडी. मग या ठिकाणी आपण मापं जे आहे ते ठेवून देऊ. तर या ठिकाणी भिंतीची जी लांबी आहे ती आहे 680 सेंटीमीटर, उंची जी आहे ती आहे 600 सेंटीमीटर आणि जाडी जी आहे ती आहे 30 सेंटीमीटर. यानंतर विटाची लांबी जी आहे ती आहे 40 सेंटीमीटर, उंची जी आहे ती आहे 17 आणि जाडी जी आहे ती आहे 10. तर या ठिकाणी आता आपण भागाकार करूयात. हे शून्य कटले, हे शून्य कटले. त्यानंतर 4 1 4, 4 1 4, 2 उरले, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 7 28. या ठिकाणी 17 आले, 17 1 17, 17 1 17, 10 1 10, 10 त्रिक 30. म्हणजेच या ठिकाणी जी बाकी उरली ती 600 गुणिले 3. मग 600 गुणिले 3 म्हणजे 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 1818 आणि 2 0 जशा तसे. म्हणजेच या ठिकाणी विटांची जर एकूण संख्या बघितली तर ती येते 1800 आणि 1800 हा जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक 4 हा आहे.